नमस्कार मित्रांनो, पाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज दिवाळी पाडवा आणि दिवाळी पहाट जरी म्हटलं तरी चालेल, कारण हा सुंदरसा नजारा माझ्या शेतातील व्ह्यू आहे आणि किती सुंदर वातावरण होतं. सकाळी सकाळी अक्काने चुलीपुढे पाणी मांडलं आणि सांगितलं की आज पाडव्याची पूजा करायची आहे, म्हणून मी तयारीला लागले. ही सोनू मोनूची जोडी मस्तपैकी दूध पिणं चालू होते ह्यांचं आळीपाळीने आणि आम्ही पूजेची तयारीला लागलो. दारात शेणा मातीचा सडा टाकून त्याच्यावरती ही पूजा मांडायची होती. गावात घरोघर ही पूजा असते, शहरात ही पूजा बघायला क्वचितच मिळत असते. त्याच्यामुळे म्हटलं चला की आपण ही पूजा कॅप्चर करूयात आणि सगळ्याला ह्याचं महत्त्व देखील सांगूयात. जे अक्का आणि दादा मला सांगत होते, दादा म्हणजे आमचे सासरे, त्यांना पण ही पूजेबद्दल माहिती, कारण लहानपणापासून ही पूजा घरोघर मांडली जायची. माझी आजीही करायची, पण मला आता जास्त आठवत नव्हतं त्या टायमाला. आता कळतंय तर म्हटलं चला ह्याचं शूट घेऊया. अक्का एकदम तल्लीन होऊन सुरू झाल्या. शेणाचा एक गोळा ठेवला आहे मोठा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती ह्या गवळणी काढल्यात त्यांनी. मला पण ते छान वाटत होतं बघायला. म्हटलं चला काय काय असतं आपण बघूयात. त्याच्यात त्या एक एक गोष्टी मला समजून सांगत होत्या की ह्याच्यात काय करायचं आहे काय नाही. छोट्या छोट्या गवळणी, गुराखी, गाई, म्हशी, पाच पांडव काढलेत. पांडवांची सुद्धा पूजा आज आजच्या दिवशी केली जाते म्हणून पाच पांडव केलेले आहेत आणि द्रौपदी त्यांना ओवाळायला जाते असा तो सीन त्या दाखवत आहेत ह्याच्यामध्ये. इथे एक द्रौपदी मांडली त्यांनी छोटीशी. आपल्या पतींना दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी ती पूजा करते आणि ती सगळ्यांचं औक्षण करते असा तो एक छोटासा सीन त्या दाखवत होत्या. शेणाने हात जरी भरलेले असेल तर शेणामातीतच जो आनंद आहे तो कशातच नाही. हे ह्या सणाचं वैशिष्ट्य असावं बहुतेक. आणि त्यातल्या त्यात आज बळीराजाचं पण देखील याच्यामध्ये महत्त्व आहे. बळीराजाचं ह्याच्यासाठी महत्त्व आहे की पाडव्याच्या दिवशी म्हणतात ना, इडा पिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. ह्याच्यामध्ये पाच पांडव असतात, गोवर्धन पर्वताची पूजा केली जाते. बऱ्याचशा गोष्टी असतात त्याच्यामध्ये ज्या ज्या अक्का मला सांगत होत्या, छोटे छोटे कॅप्चर करत होते मी गोष्टी. आता पर्वत आहे म्हणलं त्याच्यावरती झाडी वगैरे असायला हवी म्हणून त्या एक हरळीचे त्याच्यावरती छोटे छोटे तुकडे ठेवत होत्या, म्हणजे हरळच दाखवत होत्या की उगवली आहे म्हणून. द्रौपदीच्या हातात इथे त्यांनी एक ताट दिले ओवाळायचं आणि पाच का सहा सात खैराव असतात. आणि म्हटलं चला आपणही ह्या पूजेत सामील व्हावं म्हणून मी पण शूटिंग करायला चालू केली होती. अगोदरच चालू केली होती पण मी नव्हते त्यामध्ये, थोडंसं काम मागे लागलं होतं आणि सगळं आवरून म्हटलं चला आपणही करूया. त्याच्यात अक्का आता पेंद्या काढतायत. पेंद्या हा श्रीकृष्णाचा जिवलग मित्र असतो आणि तो खूप असा खाऊन पिऊन लठ्ठ असतो आणि त्याला उठवायला चार चार सवंगडी असतात असा तो एक छोटासा देखाव होता. आणि अक्काने तो झोपलेल्या अवस्थेत काढला होता. पेंद्याला उठवायला चार पहारेकरी त्याला उठवतायत असं दाखवायचं. मी इथे रांगोळी काढायला चालू केली. अक्का म्हटलं की तू साईडने सगळी रांगोळी काढ आणि त्याच्यानंतर तू पण थोडीशी मदत कर, म्हणजे दोघीही मिळून आपण पूजा करूयात आणि ही पूजा कशी असते ते मी तुला सांगत राहते. इथे अक्का आता एक गवळण बनवत आहे, जी गवळण भाकरी करते.
हुबेहूब भाकरीचा भाकरी बनवणारी जी गवळण असते म्हणजे एक बाई असते तसा तो देखावा होता. चूल होती, चुलीत लाकडं होते, त्याच्यावर एक तवा होता, ती भाकर थापतीये, पीठ होतं, थोडेसे तांदूळ मला आणायला सांगितले, ते तांदूळ त्याच्यात त्यांनी टाकले. आणि मग नंतर मी पण छोटे छोटे जे पहारीकरी असतात ते मी बनवत होते. मला त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीने शेण हातात घ्यायचं आणि ते बनवायचं. माझे मिस्टर आता ती माझ्या शूटिंग करत होते आणि ते पण कुतूहलाने ह्या गोष्टी बघत होते, कारण मला ह्या गोष्टीचा आनंद होता की आपण काहीतरी शिकावं. मला लाडू वळवायची सवय होती म्हणून मी ते लाडूसारखे ओवळत होते, पण ते लाडूसारखे नव्हते वळायचे, उभट आकाशा लंब्याशा आकारामध्ये ते बनवायचे होते. त्यांच्या डोक्यावर टोप्या काढायच्या होत्या, म्हणजे ते जे जेंट्स वाटावे म्हणजे स गडी वाटावेत असं त्यांना आकार द्यायचा होता. काहींना हातं काढायचे होते आणि मला जसं जमेल तसं मी करत होते. छोटे छोटे मांडत होते, कुठे कुठे जिथे जागा दिसेल तिथे. त्याच्यामध्ये गवळणी काढायच्या होत्या. आमची मजा चालू होती, काहीतरी वेगळं ते तिकडून बोलत होते मला की जमलं थोडंफार का होईना तुला येतं आहे, तर प्रयत्न चालू होता आणि छान वाटत होतं माझे मला हे बनवायला चांगलं वाटत होतं. मी अक्काला विचारत होते की पेंद्या खूप छान बनवला आहे तुम्ही, झोपलेला पेंद्या, त्याला आका नाक डोळे मिशा सगळं काही काढत होत्या आणि मस्त चालू होतं आमचं. एक एक गोष्टी त्याच्यामध्ये चालू होत्या काढणं. त्या माहिती पण देत होत्या मला की ह्याच्यामध्ये काय काय आहे, आम्ही लहानपणी कसं करायचो, किती वेळ पूजा चालायची. ही पाच दिवस पूजा असते दिवाळीच्या, म्हणजे वासुबारसपासून थोड्या थोड्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड करत चालतात आणि पाडव्याच्या दिवशी ही पूजा संपन्न होते. इथे सगळी पूजा आता संपन्न झाली. इथे आत अक्का त्यांना हळदी कुंकू वाहत आहेत आणि फुलं वाहत आहेत, धूप अगरबत्त्यांनी त्यांना ओवाळलं आहे. कारण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सगळ्या गोष्टींना मानपान द्यायचा असतो. इथे पेंद्याच्या बेंबीमध्ये दूध ओतल्या जातं आहे, त्याचा काय अर्थ असतो हे मला थोडं म्हणजे माहिती नव्हतं, पण ते काहीतरी महत्त्व असेल त्याचं, अक्का सांगतच होत्या तशा मला. आणि ते जे लाह्या बत्ताशे, जे दिवाळीला लाह्या बत्ताशे आणल्या जातात त्यांना फेर मारून ते लाह्या बत्ताशा त्यांच्या सगळ्या ह्याच्यावरती टाकायच्या असतात. छानशी रांगोळी साईडला मी काढली होती, पांढऱ्या शुभ्र रांगोळीने ते आणखीनच उठून दिसत होतं. आता इथे बघा हा सगळा शूट घेतलेला आहे ना, एवढं सुंदर ते वाटत होतं ना बघायला. गाई म्हशी पेंद्या झोपलेला, त्याला चार गडी उठवत आहेत. श्रीकृष्णाचा तो सवंगडी आहे, इथं कृष्णा काढलेला आहे गोवर्धन पर्वतावरती. म्हशी आल्या आहेत चरायला, हे पाची पांडव आहेत. हे दोन तीन सण एकत्र येतात आणि त्याच्यासाठी ही पूजा आखली जाते. ही पूजा खूप सुंदर असते. खूप दिवसापासून माझं स्वप्न होतं ही पूजा करायची. इथे संध्याकाळी प्रेरणा म्हणजे माझी जाऊ आता त्याच्यासाठी दिवे लावते शेजारी आणि ते बाबांचे मित्र आहेत बापू, ह्या त्यांच्या मिसेस आहेत. ते दोघं जर ते दोघं पण आले होते ह्या पूजेसाठी. आम्ही आवर्जून बोलवलं होतं, कारण पाडव्याचं महत्त्व असतं की ह्या पूजेला खूप महत्त्व असतं, ही करावीच लागते. घरातल्या थोड्या मोठ्यांनी, सगळ्यांनी, छोट्यांनी, सगळ्यांनी त्याच्या पाया पडायचे असतं. आणि ते आमची मधुरा तिथला अगरबत्ती लावून ओवाळत होती. हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू होता. आम्ही सगळ्याजणी एकमेकांना हळदी कुंकू लावत होतो. छान वाटत होतं मस्त. दिवे लावल्यानंतर तर ते खूप छान होतं. आता यावर्षी जरा बांधकामामुळे जरा घरात पसारा पडला आहे, तर जेव्हा बांधकाम होईल त्यावेळेस खूप छान होईल. असं अंगणात मस्त बसून आम्ही जेवणाचा आस्वाद चालू होता. सगळ्यांना जेवणाचं काम होतं वाढायचं, प्रेरणाचं. म्हटलं जेवण वगैरे करूयात आणि निवांत पुन्हा दुसरा जो मेन पाडव्याचा आहे तो नंतर आम्ही फोटोशूट वगैरे करणार होतो. आभाळ भरून आले होतं म्हणून आम्ही पहिले जेवायला घेतलं की पटपट जेवण करावं. मधुराला इथे चकली आवडली म्हणून मधुरा चकली दाखवत होती, छान झाली. आणि त्याच्यानंतर आमचा पाडव्याचा हा छोटासा कार्यक्रम झाला. सगळ्यांनी एकमेकांना ओवाळायचा आमचा का कार्यक्रम होता. इथं बाबांच्या मिशा भाऊजी बघत होते कशा आहेत म्हणून. छानसं फोटोशूट झालं आणि अशा पद्धतीने हा पाडव्याचा देखील कार्यक्रम इथे आमचा समाप्त झाला. तर तुम्हाला हा दिवाळी आणि पाडवा गावाकडचा कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.